अख्खा महिना अजून परलाय न मिनी अख्खे महिन्याचा पगार सुरुवातीला संपवायला घेतलाय. कसा काय तर या पा पौष्टिक लाडू बनवून. लेकीसनी कया तरी व्हिडिओ पाहिली न बोलतंय, मम्मी, ये पौष्टिक लाडू बनवायचं हसतान, ये आरोग्यासाठी चांगलं हसतान, रोज एक तरी यो लाडू खावायचा असतं, याने आपल्या शरीराला जाम फायदा आहे. बरा चल बनवतंय, होऊ दे आता खर्च, मग काय. हे खजूर आणलं, काहीतरी असतील 100-150 रुपयाचा खजूर असतील. न ही खसखस, खसखस आणली मी 50 रुपयाची. दुसरा काय काय आणला, या भोपळ्याच्या बिया, यो 50 रुपयाचा एक पाकिट, अशी दोन पाकिटं आणली म्हणजे 100 रुपयाची. न काजू असतील काहीतरी 150 रुपयाचा असतील. काजू घरानच होतं, तेच वापरायला घेतलं मीनी, म्हणून 150 रुपयाचा असतील. न बदामं कापूनच ठेवली होती, बदामं होती 300 रुपयाची. लास्टला मी तुम्हाला सांगतेच किती खर्च आला तो तवरे लाडूंना. तर पहिले काय करायचा, ही सगळा ड्रायफ्रूट आहे तो आपल्याला जुरुजुरुसा तूप टाकून परतून जेवायचा आहे. जास्त तूप टाकायचा नाही, नाही तर मग जास्त हेवी लाडू होतील ते. जुरुजुरुसा तूप टाकायचा का, तर हे ड्रायफ्रूट मस्त क्रंची व्हायला पाहिजे. बदामा परतवली न मग टाकला मिनी या भोपळ्याच्या बिया, पंपकिन सीड बोलतान हो. लहानपणी जेव्हा आई भोपळा घरी आणायची तर आम्ही भावंड काय करायचो, पहिले ते भोपळ्याच्या बिया काढून ठेवायचो, धुवाचो, सुकवाचो न मग फोडूनशी खावाचो. अशी ती मजा होती. ती हल्लीच्या पोरांना काय मजा कळल, हल्लीच्या पोरांना सगळा मार्केटांशी मिळतंय. आमचे लहानपणी नव्हते आम्ही कधी अशा भोपळ्याच्या बिया विकत आणल्या. सगळा पदार्थ तुपावर परतून झाल्यावर लास्टला मी टाकली खसखस. खसखसू कती महाग आहे बाबा बाबा, अवरीशी खसखस 50 रुपयाला. पण हसो आता काय घेतलायच खर्च करायला तर बरा होऊ दे आता एकदाचा खर्च. खसखस सगळी मिनी मस्तपैकी तुपावर भाजली, तुपावर मस्त ती फुलली. पण आता टोपाला ठेवूनशी फायदा नाही, आवरी महागाची खसखस मिनी सगळीच घासून पुसूनशी कारली. अरे पण खजूर तर परताचाच राहिला होता, मग परत तूप टाकूनशी खजूर परताला घेतला. तसा नाही परतला तरी चालतंय, पण बरं आता सगळेच पदार्थ परतलं तर हे खजराला राग नको, म्हणून खजूर पण परताला घेतला. जास्त परताची गरजच नाही. र बाबा बाबा, कसला भारी वाटतंय. सगळं ड्रायफ्रूट टाकलं ते परतलेले खजरांना आता मिक्स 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 करायचा. सगळा मिक्स करून मी बसलो लाडू वलाला. बाकी याचा एक बरा आहे, यान काय दुसरा काय टाकायला नको का, खजराला तर ऑलरेडी गोडपणा आहेच, मग काय दुसरा काय टाकायला नको ना. खजरालाही सगळी ड्रायफ्रूट ऑलरेडी चिकटून येतात न मस्त दिसतात. हे पा गोल गोल न काय जास्त त्रासू होत नाही वलाचा, पटापट पटापट वलतान. चिक्की बनवली तरी चिक्कीव बनवूनशी चालतंय. आज काय, आज मी एकटीच बसलो लाडू वलाला, नाही तर काय अर्धेचे जास्त लाडू वलता वलता संपतील.
तसं मिनीव दोन तीन दाणं तोंडात टाकलंच, आपल्याला का राहवते, खावाला तर पाहिजेच. पहिलं पहिलं मिनी मोठं मोठंच लाडू बनवलं, म्हणजे काय, मिनी चिकार बारकं बनवायचा प्रयत्न केला, पण बारकं काही माझ्या हातशी बनच नाही, मोठं मोठंच बनतात. माझ्या हाताचा साचाच मोठा आहे का काय समज नाही. पण काय झाला, मोठा लाडू कसा एक खातीन परत दुसरा खावायला घेतील, मग त्यापेक्षा बारका बनवला तर दोन खाल्ली तरी चालतील. म्हणून मग नंतर मग मिनी बारीक बारीक बनवायचा प्रयत्न केला तरी ती लाडू मोठंच झालं. बरं राहू दे. एकदाचं सगळं लाडू वलूनशी झाल्यावर मिनी भरूनशी ठेवलं डब्यान. तुम्हाला दाखवते कसं झालं, जाम भारी झालं ना हो. बनवूनशी पा, खाशाल ना तर बोलाल का वा काय लाडू आहे ना, का नाही चांगला व्हायचा? सगळा चांगला पदार्थ त्यान परलन तर तो चांगलाच होईल. आवरं महागाचा पदार्थ त्यान परलन, मग अजून काय बोलायचा? भारी लागतात, जाम भारी लागतात. तुम्ही बनवूनशी पा. पण मी एक विचार करतय, ये असा लाडू महिनाभर पूर्वाचा असतील तर मला कती पगाराची नोकरी करायला लागेल? काय वाटतंय तुम्हाला? मस्करी करते हो, मी काय कामाबिमाला नाही. बाकी तुम्ही लाडू बनवूनशी पा, आरोग्यासाठी पौष्टिक लाडू.